आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
काल दिनांक 14 एप्रिल 2025 सोमवार रोजी येथील शारदा पब्लिक स्कूल अजमेर सौदाना येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. त्यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर महेश मगर, संस्थेचे मॅनेजमेंट डायरेक्टर प्राध्यापक रवींद्र पवार, शाळेच्या मुख्याध्यापिका मीना गायके यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर मुख्याध्यापक गायके मॅडम यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याविषयी माहिती सांगितली. त्यावेळी डॉक्टर महेश मगर सर, प्राध्यापक रवींद्र पवार सर, सो मीना गायके, शिक्षिका प्रणिता सोनवणे, रुणाली जाधव, नलिनी बच्चाव, राधिका पवार, संगीता पाटील, शुभांगी देवरे, मंदाकिनी देवरे, अनिता देवरे, हर्षली पवार, प्रणाली पाटील व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी जगदीश बधाण.